नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा बादशाह, वेगाचा शेवट, पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानावर पळताना दिसणार आहे? मागेच झालेल्या आदत पेडगाव फाटी मैदानात आपल्या सर्जाची सेमीला हार झाली होती. त्यानंतर आपला सर्जा कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, वार रविवार, दिनांक 8 सप्टेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे आत्मगजानन केसरी. आत्मगजानन केसरी मैदानात 8 सप्टेंबरला आपला सर्जा 100% पळताना दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे अंगापूर वंदन, तालुका जिल्हा सातारा. मौजे अंगापूर वंदन येथे आपला पंचम हिंदकेसरी सर्जा 100% पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी जरी मित्रांनो बक्षिसं असली तरी या मैदानात बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. सर्व रथी महारथी बघायला मिळणार आहेत. बब्या पण असणार आहे, लखन पण असणार आहे, बकासूर पण असणार आहे, सर्जा, बावधन लक्षा, रायफल असे बरेच टॉपचे नंदी सर्वच अंगापूर मैदानात पलताना बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, आपला सर्जाचा अंगापूर वंदन मैदानासाठी टॉपचाच पैरा झालेला आहे. लवकरच मी पैऱ्यांबद्दल, बकासूरचा पैरा आणि सर्जाचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.